दहिसर विधानसभा प्रमुखपदी Tejasvee Ghosalkar यांची आता नियुक्ती करण्यात आली आहे आणि ठाकरेंकडून Ghosalkar यांची नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. पद स्वीकारण्याबाबत मात्र Ghosalkar यांनी मौन बाळगलेलं आहे. काही दिवसांपूर्वी Tejasvee Ghosalkar यांनी पक्षातल्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला होता आणि त्यानंतर आता युबीटीमधून ही महत्त्वाची बातमी येते आहे. Tejasvee Ghosalkarरांची दहिसर विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ठाकरेंकडून घोसाळकरांची नाराजी अशा प्रकारे दूर करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, Tejasvee Ghosalkarरांची अशा प्रकारे नाराजी दूर करण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून सुरू असल्याचं कळतंय आणि दहिसर विधानसभा प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. काय त्यांनी हे प्रमुखपद स्वीकारलं आहे का? काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे या संदर्भात?
मधून या नियुक्ती घोषणा करण्यात आली असली तरी Tejasvee Ghosalkar यांनी मात्र आपल्या या पदाचा राजीनामा दिला होता.
कृष्णात, आपला आवाज व्यवस्थित पोहोचत नाहीये, आपण पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. तर Tejasvee Ghosalkarरांची दहिसर विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, मात्र ठाकरेंकडून घोसाळकरांची नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. तर आता Ghosalkar हे पद स्वीकारता आहेत का किंवा काय नेमकी प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.